महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा अॅडव्होकेट अस्मिता काटे आणि आविष्कार वाघमारे यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी सांगितले की भाजप कधीच जातीपातीचे राजकारण करत नाही, तर समाजातील शेवटच्या घटकाच्या विकासासाठी कार्य करते. अंत्योदय विकास हेच आमचे लक्ष आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाला माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, माजी जिल्हाध्यक्ष शैलेश लाहोटी, देविदास काळे, रागिणी यादव, ॲडव्होकेट गणेश गोमसाडे, मोहसिन शेख, निखिल गायकवाड यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर गायकवाड यांनी सांगितले की पक्षानं दोन वेळा लोकसभा निवडणुकीची संधी दिली, एकदा जनतेच्या आशीर्वादानं खासदार म्हणून काम करण्याची संधी देखील मिळाली आणि आजही मी पक्षनिष्ठेनं काम करतोय. ॲडव्होकेट अस्मिता काळे इकडे ॲडव्होकेट अस्मिता काटे यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि भाजपाचे मूल्य हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यांनी पुढे सांगितले की भाजपा हा प्रत्येक समाजाला न्याय देणारा पक्ष असून आम्ही पक्षाच्या विचारधारेला जोपासून संघटन बळकट करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. या कार्यक्रमाला निर्मला कांबळे, सुरेश जाधव, विशाल हवा पाटील, राहुल भुतडा, मुन्ना हाशमी, अमजद खान पठाण आदींसह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदनामा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.
पूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा "We are Indians firstly and lastly" हा संदेश आणि भाजपाचा राष्ट्रप्रथम मंत्र म्हणजेच एका नाण्याच्या दोन बाजू होय, दोन बाजू वाटतात.
ते आमचे माजी खासदार, लोकप्रिय आणि माजी खासदार, पण कशामुळे तुमचं तिकीट कटलं हे माहीत नाही, पण पण आता ही ड्रेसिंग जर तुम्ही राहू दिली साहेब तरुणासारखी तर शंभर टक्के अजून एक रिझर्वेशन आहे, त्या रिझर्वेशनमध्ये आपल्याला तिकीट मिळाल्याशिवाय राहणार नाही. तसे ती आमचे मित्र सन्माननीय सुनीलजी गायकवाड साहेब, माजी जिल्हाध्यक्ष व सगळ्यासोबत मिळून मिसळून राहणार आहे. आणि महत्वाचा, गेल्या डी पी डी सी मध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्या कोट्यातून त्यांनी सगळ्यांना का-, कामं वाटप केले आणि सगळ्यांना धीर देण्याचं काम केलं. ते.
मी कार्यशाळेमध्ये जात असतो आणि कार्यशाळेत गेल्यानंतर एक आर एस एसचे प्रचारक राहिलेले दत्तोपंत ठेंगडी यांचं कार्यकर्ता पुस्तक आपण वाचावं असं त्या कार्यशाळेमध्ये आम्हाला सतत सांगत होते. आणि त्याच्यामधल्या दोन ओळी कार्यकर्त्यांसंदर्भात अतिशय महत्वाच्या आहेत. एखाद्या पक्षाचा जर विनाश व्हायचा असेल, एखाद्या पक्षाची उतराई जर करायची असेल तर दोन गोष्टीमुळे त्या पक्षाची उतराई होत असते. एक, आरामपरस्त कार्यकर्ते.
म्हणजे ह्याचा अर्थ काँग्रेसची जी काही अवस्था आपण पूर्ण देशभरामध्ये पाहतोय ते त्याचं मुख्य कारण म्हणजे आरामपरस्त कार्यकर्ते आणि स्टेटस कॉन्शियस लीडर्स, म्हणजे ज्यांना स्वतःच्या स्टेटस संदर्भात सतत असं वाटतं की मेंटेन केलं पाहिजे, आमचा फोटो नाही लावला, आमचं असं झालं, आमचं तसं झालं, त्या कारणानं ज्यांना अतिशय मोठा त्रास होतो तशा कार्यकर्त्यांमुळं आपल्या पक्षाची उतराई होते, असं त्या पुस्तकामध्ये दोन ओळी त्यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आदरणीय सुनील गायकवाड साहेब जे म्हणाले की अस्मिताताईंच्या प्रवेशाच्या बॅनरवरती माझा फोटो नव्हता आणि अनेक कार्यकर्त्यांनी मला फोन केला आणि मला असं सांगितलं की खासदार साहेब आपला फोटो त्या बॅनरवरती नाहीये आणि आपण त्या कार्यक्रमासाठी जाणार आहात का? परंतु खासदार साहेबांची जी भूमिका आहे ती भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याची भूमिका असायला हवी असं आपल्या पार्टी स्थापन करणाऱ्या विचारवंतांनी आम्हाला सांगितलेलं आहे की राष्ट्र प्रथम, पक्ष नंतर आणि स्वतः शेवटीला, अशा पद्धतीची भूमिका मांडणारा पक्ष. आणि म्हणून मी तुम्हाला ताई सांगू इच्छितो, मी सुद्धा एक माजी आमदाराचा मुलगा म्हणून पक्षामध्ये प्रवेश केला होता, परंतु मी आठ वर्ष, तब्बल आठ वर्ष नगरसेवक असताना सुद्धा आम्ही कधीच वरच्या स्टेजवर बसलो नाही. मी सतत एक कार्यकर्ता म्हणून पुढच्या रांगेतच बसलो, कारण ही पक्षाची ही पक्षाची कार्यपद्धती आहे, ही पक्षाची संस्कृती आहे. देवीदास काळेजे साहेब साहेब जे म्हणाले इथं कर्तृत्वातूनच आपल्याला मोठं होता येतं. कोणाला हा लाभ मिळतोय याचं चिंतन आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा प्रश्न आपण येणाऱ्या काँग्रेसच्या नेत्याला विचारला पाहिजे की ह्या लाडक्या बहिणींना जे पैसे देतायत ह्याच्यात जातीवाद आहे का, ह्याच्यात धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का? कारण शेवटी आमची मुलं जर मोठी व्हायची असतील, आमचं घर उभं टाकायचं असेल, आमच्या ताटात दाणा जर पडायचा असेल, आमच्या गटाचे पैसे जर द्यायचे असतील, आमच्या मुलीला इंजिनियर जर व्हायचं असेल, त्या संदर्भातल्या ज्या गोष्टी होत असतात त्याचं महत्व आहे. भाषणाने हे सगळं निर्माण होतं का? अजिबात होत नाही. आणि म्हणून हे सगळे प्रामाणिक प्रयत्न जर कुठला पक्ष करत असेल, हे सगळे प्रयत्न जर कुठला नेता करत असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, ते आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आणि म्हणून आता महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत, या निवडणुकीमध्ये आपण सतत ही भाषणं ऐकताना मला असं वाटतं की किती येड्यात काढण्याचा कार्यक्रम हे काँग्रेसचे नेते सातत्याने करतात.
की आपल्या विरोधामध्ये हे पक्षाचा विचार आहे. पक्षाचा विचार हा आहे की शेवटच्या रांगेतला शेवटच्या माणूस पुढे यावं, ही सुद्धा विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. जसं आदरणीय देवभाऊ म्हणाले की एक काळ होता, आता आदरणीय शैलेशराव लाहोटी साहेब म्हणाले की आमची पार्टी तिकडे शून्य, अजिबात शून्य नाहीये, त्या भागामध्ये अजिबात शून्य नाहीये. या निवडणुकीमध्ये एक लाख सात हजार मतदान भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण शहरातून आम्हाला मिळाले आणि आमच्या तिथल्या प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक चार मधल्या सगळ्या एक कार्यकर्ता असू द्या, पण काय ताकदीनं लढला लाहोटी साहेब, काय ताकदीनं लढला. म्हणजे इतक्या अडचणी इतक्या अडचणी असताना मला एका कार्यकर्त्यांनी सांगितलं प्रभाग क्रमांक दोन मधल्या की मी दोन हजार चौदा मध्ये बूथ प्रमुख म्हणून मी तिथं उपस्थित राहिलो आणि माझी पानपट्टी त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाळून टाकली. हा संघर्ष आहे तिथल्या कार्यकर्त्यांचा. अनेक अडचणींना सोसून आज त्या भागामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते ताकदीनं उभं राहिले, या पक्षाचा विचार मांडण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यांना निषेधच व्यक्त करता म्हणजे त्यांना निषेध सुद्धा सामना करावा लागला, त्यांना समाजामध्ये बाजूला कसं टाकता येईल असा सुद्धा प्रयत्न अनेकदा झालेला आहे. आणि म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना विश्वास देऊ इच्छितो की अतिशय ताकदीची पार्टी आता भारतीय जनता पार्टी पूर्व भागामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. आमचा आतिश कांबळे सुद्धा वैशाली बुद्ध विहारामध्ये जेव्हा भाषण करत होता मला अभिमान वाटला की आतिश सांगत होता भाषणामध्ये की ह्याच पार्टीनं इंग्लंड मधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराचं त्या ठिकाणी सन्मानानं विकत घेतलं, तिथं पंतप्रधान मोदी गेले, तिथं त्यांचं त्या ठिकाणी पूजन झालं. त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर इलेक्शन मध्ये कोणी पाडण्याचं काम केलं असेल तर ते कोण केलं? ते काँग्रेस पक्षाने केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न कोणी दिला? काँग्रेस पक्षाने दिला का? जनता पार्टी यावी लागली तेव्हा आदरणीय डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचं काम केलं. हे ओळखलं पाहिजे आपण, याचं चिंतन झालं पाहिजे, याची चर्चा झाली पाहिजे, अशी विनंती या ठिकाणी.
व त्यांच्या पुढच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. त्यानंतर आपण सर्व सर्वात प्रथमतः आपलेच आभार मानावं लागेल.